ज्या घटनेच्या साध्या आठवणीही नको वाटतात त्याच घटना वारंवार कोणत्या ना कोणत्या रूपाने समोर येताना दिसतात. यात मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येमुळे देशभरात कुख्यात झालेल्या बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीच्या घटना काही केल्या कमी होताना दिसत नाहीत. याचं कारण म्हणजे ज्या पद्धतीने वाल्मिक कराडच्या टोळीनं देशमुखांचं आधी अपहरण केलं, त्यानंतर त्यांना अत्यंत क्रूर पद्धतीने जीवे मारलं, अगदी तशीच घटना पुन्हा एकदा बीडच्या परळीत होता होता राहिली. त्याचं झालं असं की परळीमध्ये अखंड हरिणाम सप्ताहावरून माघारी येत असलेल्या एका तरुणाला टोकवाडी परिसरात 10-12 जणांनी घेरलं. त्यानंतर गोल रिंगण केलं आणि एकामागून एक असं करत त्या सगळ्यांनी आपला हात साफ करून घेतला. shivraj divate असं या मारहाण झालेल्या तरुणाचं नाव आहे. तर ज्या टोळीने त्याला मारहाण केली ती टोळी पण काही साधीसुधी टोळी नाहीये. सध्या ज्या फट टोळीवर मोकोका लावण्यात आलाय त्या टोळीतला कुख्यात गुंड गोट्या गीते याचे हे साथीदार आहेत. थोडक्यात या सगळ्या टोळ्यांच्या कड्या जर जोडल्या तर मुख्य टोळी असणाऱ्या वाल्मिक कराडच्या टोळीशी हे सगळे लागे संबंध असल्याचं लक्षात येतं. सध्या स्थानिक लोकांकडून त्या टोळीचा उल्लेख मुंडे टोळी असा करण्यात येतोय. मात्र ज्या पद्धतीने त्या 12 जणांनी शिवराजला अक्षरशः सोलून काढलंय त्यावरून याही घटनेत संतोष देशमुख हत्या प्रकरणाची पुनरावृत्ती होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. त्यामुळे शिवराज सोबत नेमकं काय घडलंय हे तर या व्हिडिओतून आपण बघूच. मात्र अजित पवारांसारखा खमका आणि प्रशासनावर घट्ट पकड असलेला नेता बीडचा पालकमंत्री असूनही बीडची गुन्हेगारी कमी का होत नाहीये सांगते. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय vishaych bhari. शुक्रवारचा तो दिवस होता जेव्हा परळीतल्या रिलायन्स पेट्रोल पंपासमोरून संध्याकाळी 4च्या दरम्यान shivraj divate या तरुणाचं अपहरण झालं. अपहरणापूर्वी शिवराज हा जलालपूर इथल्या अखंड हरिणाम सप्ताहाच्या कार्यक्रमावरून परतत होता. त्यावेळी अचानक काही लोक तिथं आली, त्यांनी त्याला रस्त्यात अडवलं आणि त्याचं अपहरण केलं. अपहरणकर्त्यांनी त्याला टोकवाडी गावच्या रत्नेश्वर मंदिराच्या टेकडीवर नेलं. तिथं शिवराजला जमिनीवर खाली पाडून त्याच्या चारही बाजूंनी गोल रिंगण केलं. त्यानंतर समाधान मुंडे आणि त्याच्या साथीदारांनी त्या लाथा बुक्क्यांनी आणि बांबूच्या काठ्यांनी शिवराजला एखाद्या जनावरासारखी बेदम मारहाण केली, ज्याचा त्यांनी व्हिडिओ शूटही केला. पुढे लोकांमध्ये आपल्या टोळीची दहशत माजवण्यासाठी मुंडे गँगने तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरलही केला. सध्या हा व्हिडिओ वाऱ्यासारखा फिरतोय, ज्यात ते सगळेजण बांबू आणि काठ्यांनी शिवराज दिवटेला जोरात बडवताना दिसतात. यावेळी काठीचा एक एक वार होत असताना शिवराज जोर जोरात विव्हळत आहे, गयावया करत आहे, मात्र तरीही त्या क्रूर जनावरांना पाझर फुटला नाही. एकीकडे शिवराज ओरडत होता, मात्र तरीही समाधान मुंडे आणि त्याचे साथीदार त्याला मारतच राहिले. या मारहाणीत शिवराज गंभीर जखमी झाला असून त्याचेही संतोष देशमुख होता होता राहिलेत. सध्या त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र त्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर सरपंच देशमुख हत्या प्रकरणाच्या कटू आठवणी पुन्हा एकदा जाग्या झाल्यात. त्यामुळे बीड पुन्हा एकदा दहशतीच्या छायेत आलंय. सध्या या प्रकरणात परळीच्या संभाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये समाधान मुंडे, रोहित मुंडे, आदित्य गीते, ऋषिकेश गिरी, प्रशांत कांबळे, सन्मित्र शिंदे, सौमित्र गोरे, रोहन वगळकर, सूरज मुंडे, स्वराज्य गीते असे 10 आरोपी आणि अनोळखी 10 अशा एकूण 20 जणांवर विविध कलमांप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय.
त्यातल्या चौघांना पोलिसांनी तेलगाव येथून उचललं, तर इतर तिघांना परळी परिसरातून अटक केली आहे. आतापर्यंत या प्रकरणात 7 जणांना अटक झाली असून उरलेल्या आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. मात्र या प्रकरणातील मुख्य सूत्रधार हा आदिनाथ उर्फ गोट्या गीते असल्याची माहिती समोर आली आहे. संबंधित आरोपी हा वाल्मिक कराड आणि गोट्या गीतेचा निकटवर्ती असल्याचंही कळलंय. या सगळ्यांनी शिवराजचा खून करण्याच्या उद्देशाने त्याला परळीतील टाकेवाडी इथं आणलं आणि त्याला जनावरासारखी मारहाण देखील केली. त्यामुळे या सगळ्यांना तात्काळ पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करावी, तसेच शिवराज दिवटेच्या कुटुंबियांनीही गुन्हेगारांना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे. शिवाय या प्रकरणामुळे सकल मराठा समाजानेही गुन्हेगारांना कठोर शिक्षेबाबत मागणी केली आहे. मंडळी, स्वर्गीय सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येनंतरही बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील गुन्हेगारीचं सत्र सुरूच आहे. ज्यावेळी मस्साजोगमध्ये देशमुखांना अत्यंत भयंकर, अमानुष आणि निर्घृण पद्धतीने मारलं, त्यानंतर मुख्य आरोपी वाल्मिक कराड आणि त्याची टोळी अटकेत आहे. त्यामुळे कुठेतरी बीड थोडासा दहशतीच्या बाहेर आलाय असं वाटत होतं, मात्र तसं नाहीये. कराड नंतर खोक्या, फड आणि आता ही सगळी मुंडे टोळी. बीडच्या वेगवेगळ्या टोळ्या, त्या टोळ्यांनी पसरवलेली दहशत कितीही मुळापासून उखडून काढायचा प्रयत्न केला तरी त्यांचं मूळ हातात येतच नाहीये. यावरून बीडमध्ये गुन्हेगारीची पाळंमुळं किती खोलवर रुजलीत हे स्पष्ट होतं. यात मग पोलिसांनी कितीही प्रयत्न केले तरी सततच्या गुन्हेगारीवर चाप बसत नाही. रोज वेगवेगळ्या घटनांनी बीड बातम्यांच्या हेडलाईनमध्ये येतं. त्यात आणखी एक भयंकर घटना समोर आली आहे. बीड बसस्थानकात रात्रीच्या सुमारास चोरट्यांकडून एका वृद्ध महिलेच्या कानातील सोनं हिसकावून घेताना चक्क कान तुटल्यानं ती महिला जखमी झाली आहे. नागाबाई मंजुळे असे या महिलेचं नाव आहे. त्यामुळे चोरी, लुटमार आणि पाकिटमारीचेही प्रकार वाढल्यामुळे बस स्थानकातील प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. मंडळी, सध्या शिवराज दिवटेच्या मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल होतोय. त्यामुळे बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी त्या प्रकरणात तात्काळ कारवाई करावी अशी मागणी सोशल मीडियाच्या माध्यमातून केली जाते. तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्यांनी बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी खपवून घेणार नाही असा इशारा दिला होता. त्या दृष्टीने पोलिसांना मोकळीक देण्याची भाषाही त्यांनी केली होती. मात्र अजित पवारांसारख्या खमक्या आणि प्रशासनावर घट्ट पकड असलेला नेता पालकमंत्री असूनही बीडमधील गुन्हेगारी कमी होताना दिसत नाहीये असाही सूर ऐकू येऊ लागलाय. आता बीडच्या या अवस्थेला कोण जबाबदार आहे आणि हे सगळं कंट्रोल करण्यासाठी कुठला अधिकारी बीडमध्ये आला पाहिजे असं तुम्हाला वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.